कळवण तालुक्यातील नांदुरी तसेच सप्तशृंगी गड महाराष्ट्र राज्यातील प्रेक्षणीय स्थळे असून येथे गेल्या 2 वर्षापासून बंद झालेले अवैध धंदे पुन्हा सुरू झाले असल्याची लेखी तक्रार अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष MD Bagul यांनी केली आहे. सप्तशृंगी गड हे 3.5 शक्तिपीठापैकी एक स्थळ असून येथे परराज्यातून देखील भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. अशा पवित्र ठिकाणी राजरोसपणे देशी विदेशी मद्यविक्री होताना दिसत आहे. तसेच नांदूर येथे प्रसिद्ध शिवमंदिर परिसरात जुगार क्लब तेथील स्थानिक ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या आशीर्वादाने सुरू आहेत. नांदूर येथील चैतन्य पार्क, इमलाई अशा लॉजिंगवर अल्पवयीन शाळकरी मुले मुली जात असल्याचं दिसून येत आहे. तसेच कळवण तालुक्यातील खेडोपाडी अवैध दारू विक्री तसेच गुटखा विक्री ही खुलेआम होत आहे. याबाबत कळवण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांना तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकार यांच्यामार्फत वेळोवेळी माहिती दिली आहे. तरीही अद्याप पोलीस प्रशासन अवैध धंद्यांकडे पाठ फिरवून बसले असल्याची तक्रार संघटनेच्या वतीने करण्यात आली असून यामुळे आदिवासी समाजाची सर्वाधिक आर्थिक आणि सामाजिक हानी होत असल्याचं देखील नमूद केलं आहे. तालुक्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच सामाजिक सुरक्षिततेसाठी अशा व्यवसायांवर कायमस्वरूपी अंकुश आणणे आवश्यक असून पोलीस प्रशासन कळवण यांनी याबाबत तत्काळ कारवाई न केल्यास आदिवासी संघटनेतर्फे येत्या 15 दिवसात प्रशासकीय कार्यालय कळवण येथे साखळी उपोषण केले जाणार असल्याचा इशारा आदिवासी संघटनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे.
साहेब आपले होते त्या काळात पूर्णपणे अवैध धंद्यावर पूर्णपणे बंदी आणली होती. सरेआम जो गुटखा विकला जायचा, सरेआम दारू विकली जायची, जे लॉजिंगचे प्रकार होते हे सगळे उमर साहेबांच्या काळात पूर्णपणे बंद करण्यात आले होते. त्यानंतर देशपांडे साहेब आले. त्यानंतर देशपांडे साहेबांच्या कार्यकाळात सरेआम याला चालना मिळाली. खुलेआम परत अवैध धंदे बंद पडण्याऐवजी खुलेआम सरस जास्त प्रमाणात विक्री व्हायला लागली किंवा दारू असेल, गुटखा असेल, मटके असतील किंवा लॉजिंगचे प्रकार असेल, हे सरेआम चालू झाले. आमच्या निदर्शनात असं आलं की जे नांदुरी ठिकाणी किंवा गडावरती जे लॉजिंग आहे तिथं अल्पवयीन मुली जातात, शाळकरी मुली जातात असं आमच्या निदर्शनात आलं. आणि लॉजिंगवाले कोणतीही काळजी घेत नाही, ना आधार कार्ड घेतलं जातं आहे, ना तिथं CCTV कॅमेरे लावले. कारण भयानक आता दिवसेंदिवस इतके अत्याचार वाढत चालले. तर लहान लहान मुले असतील किंवा कोणी मुलींची फसवणूक करून कोणी लॉजिंगला नेलं, काही अवैध प्रकार मोठ्या प्रमाणात घडला, त्याला जबाबदार कोण? हां, याच्याकडे जे आज <clears throat> साहेब आहेत आपले किरण सूर्यवंशी साहेब उपविभागीय, त्यांना आम्ही आज पत्र दिलं आहे आणि पत्र निवेदनाद्वारे आम्ही मागणी केली आहे की येत्या काळात हे अवैध धंदे, लॉजिंगचे प्रकार, गुटखा किंवा मटक्याचे हे तात्काळ याच्यावर बंदी आणावी, नाहीतर आम्ही संघटनेच्या मार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कारण की हे आपल्या कळवण पोलीस ठाण्याच्या अंतर्गत नांदुरी, सप्तशृंगीगड हे येत असतं. त्यांचं खुल्याम इथं लक्ष नाही आहे. याच्या अगोदर वेळोवेळी तक्रारी आपण दिलेल्याच आहेत, पण आपली कोणतीही तक्रारची त्यांनी मनावर न घेता, कोणतेही आदेश न काढता ते खुलेआम त्यांना त्यांच्या पाठीशी ते आमच्या निदर्शनाला असं त्या डिपार्टमेंटच त्यांच्या पाठीशी कदाचित उभं राहत असेल. तर आज आम्ही DYSP साहेबांना पत्र देऊन, किरण सूर्यवंशी साहेबांना पत्र देऊन निवेदनाद्वारे मागणी केली आहे की येत्या काळात त्यांनी लवकरात लवकर यांच्यावर कठोर कारवाई करून सगळे अवैध धंद्यांवर बंदी आणावी, नाहीतर आम्ही संघटनेच्या मार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
Uttar Maharashtra News Network साठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.